आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे तुमचं म्हणतोय होत नाही, अरे तुमचं म्हणतोय होत नाही. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे कुणचा म्हणतोय देत नाही, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महाराष्ट्र शासनाच्या अठरा हजार शाळा बंदच्या धोरणाचा दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने निषेध. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला शाळा दप्तर मोर्चा. शालेय शिक्षण मंत्री यांनी काही महिन्यांपूर्वी सरकारी शाळा बंद करणार असा निर्णय घेतला होता. त्यामध्ये अठरा हजार सरकारी शाळा बंद होणार असा आदेश होता. पण शाळा बंदचा आदेश येण्या अगोदरच त्याची अंमलबजावणी सुरू झाली असून सांगली जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी शाळा बंद करण्यात आलेली आहेत. त्याविरोधात दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने सांगली येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी डॉक्टर उत्तमदादा मोहिते म्हणाले की महाराष्ट्र राज्यात शासन सत्तेवर आल्यापासून विविध प्रकारचे गोरगरिबांवर अन्याय करणारे निर्णय घेत असून त्यामुळे गोरगरिबांचे फार हाल व नुकसान होत आहे. महाराष्ट्र शासनाचा शाळा बंद करण्याचा निर्णय गोरगरिबांवर अन्यायकारक आहे, तरी तो निर्णय त्यांनी मागे घ्यावा, रद्द करावा, अन्यथा अखंड महाराष्ट्रात दलित महासंघाच्या वतीने आंदोलने करण्यात येतील व होणाऱ्या नुकसानीची जबाबदारी शासनाची असेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी दलित महासंघाचे राज्य अध्यक्ष माननीय प्रशांत केदार, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख माननीय युनुस भैया कोल्हापुरे, सांगली जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा माननीय विजयाताई माळी, सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय शोभाताई सालपे, तासगाव तालुका अध्यक्ष माननीय अंकुश केंगार, मुलुक मैदान तो माननीय संजय देवकुरे, साकिब कोल्हापुरे, जुनेद चौगले, नसीर चौगले, आरमान तांबोळी, सादिक पठाण, असीम चौगले, दानिश सावकार, सर्व दलित बांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज ऐंशी वर्षाकडे वाटचाल करत आहे. या ऐंशी वर्षात भारत महासत्ताकडे जाणार आहे असे देशाचे पंतप्रधान सांगत आहेत. या महासत्ताकडे जात असता शिक्षणाची तसेच व्यवसायाची, आर्थिक बाजूची आणि सगळ्या गोष्टीची सक्षमता पाहिजे. पण आज आमच्या ह्या महाराष्ट्राची प्रक्रिया वेगळ्या पद्धतीनं चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्राची दिशाभूल करण्यात चालू आहे. आणि ह्या महाराष्ट्रात मला वाटतं देश जरी महासत्ताकडे गेला तर महाराष्ट्र हा महासत्ताकडे जाणार नाही. त्याचं कारण असं की या महाराष्ट्रात महासत्ताकडे जाण्यासाठी जे रस्ते आहेत ते बंद केलेले आहेत. या महाराष्ट्रात आज अठरा हजार शाळा आहेत शासकीय शासकीय त्या शाळा आज सरकारनं बंद करण्याचा आदेश काढलेला आहे. या शाळा जर बंद झाल्या तर मला वाटतं ह्या शाळेत मोलमजुरी करून खाणारे सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलं या शाळेत जातात आणि खाजगी शाळा ज्या आहेत त्या ठिकाणाला जाण्यासाठी लाखो रुपयाचं, कोट्यावधी रुपयाचं डोनेशन द्यायला दिलं जात आहे, ती त्यांना मिळणार नाही. त्यामुळे ती पोरं अशिक्षित राहणार आहेत आणि ते गुन्हेगारीकडे वळणार आहेत. त्याच्यामुळं महा भारत जरी महासत्ता झाला तरी महाराष्ट्र हा गुन्हेगार सत्ता झाला पाहिजे असं या सत्ताकारणाच्या डोक्यात आहे. त्यामुळे आज आम्ही सांगलीत ह्या गोष्टीचा निषेध नोंदवत आहे दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं. येणाऱ्या काळात याची दखल घेतली नाही तर आम्ही महाराष्ट्रभर आणि मंत्रालयात सुद्धा घेराव घालायला आम्ही कमी पडणार नाही.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे कुणचं म्हणतोय होत नाही, अरे कुणचं म्हणतोय होत नाही. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे कुणचा म्हणतोय देत नाही, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे नालायक सरकारचं करायचं काय? अरे हरामखोर सरकारचं करायचं काय? आम्हाला शिकू द्या, आम्हाला शिकू द्या, आम्हाला शिकू द्या, आम्हाला शिकू द्या, आम्हाला शिकू द्या. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोणता म्हणतोय देत नाही, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.